नमस्कार सर्वांचे, RG academy या यूट्यूब चॅनलवरती मी रेश्मा घोळवे सर्वांचे सहर्ष स्वागत करते. तर विद्यार्थ्यांनो, कोणतीही परीक्षा असो, कोणताही पॅटर्न असो, व्याकरण हे तेच असतं, परंतु आपल्याला ते बेसिक पासून आलं पाहिजे. बेसिक पासून म्हणजे काय, तर त्याच्या व्याख्या, त्याच्या कन्सेप्ट पूर्ण आपल्याला क्लिअर पाहिजेत. चला तर मग नुसत्या शॉर्ट ट्रिक न वापरता किंवा नुसता शॉर्टली अभ्यास न करता आपण बेसिक पासून व्याकरण शिकण्याचा प्रयत्न करत आहोत. मग वाक्यांच्या विधानांवरून पडणारे उपप्रकार हे किती आहेत, तर तीन आहेत. मग ते कोणते? केवल वाक्य, संयुक्त वाक्य आणि मिश्र वाक्य. मग आपण मागील लेक्चरमध्ये केवल वाक्य, त्याची व्याख्या आणि त्याचे उदाहरणे पाहिले आहेत. आजच्या लेक्चरमध्ये आपण संयुक्त वाक्य कव्हर करणार आहोत. मग संयुक्त वाक्य म्हणजे काय विद्यार्थ्यांनो? केवल वरून आपण काय लक्षात ठेवलं आहे, तर केवळ एकच वाक्य किंवा केवळ एकच उद्देश किंवा विधेय असतो, त्याला आपण केवल वाक्य असे म्हणतो. तसेच संयुक्त वाक्य म्हणजे काय हे सुद्धा याची व्याख्या कशी लक्षात ठेवायची याची ट्रिक शेवटी सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मग संयुक्त वाक्य म्हणजे काय, तर जेव्हा दोन किंवा अधिक केवल वाक्य, दोन किंवा अधिक केवल वाक्य प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययांनी जोडली जातात. मग तुम्हाला उभयान्वयी अव्यय माहित पाहिजेत. मग उभयान्वयी अव्ययांनी जोडली जातात तेव्हा अशा वाक्यास संयुक्त वाक्य असे म्हणतात. अशा वाक्यास काय म्हणतात, तर संयुक्त वाक्य असे म्हणतात. मग संयुक्त वाक्य कशी ओळखता येतील तुम्हाला? उभयान्वयी अव्यय तुमच्या लक्षात आहेत का? आणि, अथवा, म्हणून, म्हणून, सबब ही काय आहेत, तर उभयान्वयी अव्यय आहेत. आणि चला तर मग तुम्हाला हे लक्षात ठेवण्याची, संयुक्त वाक्याची व्याख्या लक्षात ठेवण्याची कन्सेप्ट सांगते. संयुक्त, युक्त, संयुक्त म्हणजे काय, तर दोन वाक्य एकत्र आलेली आहेत, परंतु ती कशाने जोडली गेलेली आहेत? उभयान्वयी अव्ययाने जोडली गेलेली आहेत. मग संयुक्त म्हणजे एकत्र येणे, दोन वाक्य एकत्र येणे यालाच काय म्हणतात, तर संयुक्त वाक्य असे म्हणतात. मग याचं उदाहरण घेतल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येईल. चला तर मग याची उदाहरणे पाहूया. मी रोज सकाळी पहाटे उठतो व एक तास शाळेचा अभ्यास करतो. तर हे काय आहे मग? संयुक्त वाक्याचं उदाहरण आहे. दुसरं उदाहरण पाहूया.
मला ताप होता म्हणून मी शाळेत गेलो नाही. हे देखील काय झालं? संयुक्त. मग मी रोज सकाळी पहाटे उठतो हे एक वाक्य आहे. तसेच व हे देखील काय आहे तर उभयान्वयी अव्ययाचं आहे आणि हे दुसरं वाक्य आहे एक तास शाळेचा अभ्यास करतो व एक तास शाळेचा अभ्यास करतो. मग ही दोन वाक्य आहेत. हे एक नंबरचं वाक्य आहे आणि हे दोन नंबरचं वाक्य आहे. हे दोन्ही वाक्य उभयान्वयी अव्ययाने जोडली गेलेलं आहे आणि याचं एक संयुक्त वाक्य तयार झालं आहे. तर अशा वाक्यांना काय म्हणतात तर संयुक्त वाक्य असे म्हणतात. मग उभयान्वयी अव्यय अगोदर पाठ करा म्हणजे तुम्हाला संयुक्त वाक्य ओळखायला सोपं जाईल. मला ताप होता म्हणून मला ताप होता हे एक वाक्य झालं. मी शाळेत गेलो नाही हे दुसरं वाक्य झालं. हे पहिलं वाक्य आणि हे दुसरं वाक्य आणि हे कशाने जोडलं गेलं आहे तर उभयान्वयी अव्ययाने जोडलं गेलेलं आहे. हे देखील संयुक्त वाक्य आहे. तर विद्यार्थ्यांनो, संयुक्त म्हणजे दोन वाक्य एकत्र येतात पण ते कशाने तर उभयान्वयी अव्ययाने ती जोडली गेलेली असतात. अशाच वाक्यांना संयुक्त वाक्य असे म्हणतात. तर तुम्हाला लेक्चर समजत असतील तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच तुमच्या मित्र आणि मैत्रिणीला देखील शेअर करायला विसरू नका. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण मिश्र वाक्य पाहणार आहोत व त्याची उदाहरणे देखील पाहणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.